आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज येथे पंचवीस वर्षीय नातवाने देवदर्शनासाठी आलेल्या त्याच्या चुलत आजोबावर गणेश मंदिराच्या परिसरात कोयत्याने डोक्यात व मानेवर सपासप वार करून जागीच खून केला आणि स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. दिनांक पाच मार्च मंगळवार रोजी केज येथील कानडी रोडवर असलेल्या सिद्धिविनायक गणेश मंदिरात केज येथील गिरधारी रामकरणदास शिल्लक वय साठ वर्ष हे मंदिरात देवदर्शनासाठी गेले होते. ते सकाळी साडेसात वाजता देवदर्शन करून मंदिराच्या बाहेर येत असताना मंदिराच्या बाजूला दबा धरून बसलेला त्यांचा पुतण्याचा पंचवीस वर्ष वयाचा मुलगा नात्याने त्याचा चुलत नातू रोहित रतन शिल्लक राहणार कानडी रोड केज याने मंदिराच्या जवळ असलेल्या आडबाजूला ओढत नेऊन धारदार शस्त्राने डोक्यात मानेवर सपासप वार केले. त्याने डोक्यात आणि मानेवर एकूण तेरा वार केले आहेत. यात गिरधारी रामकरणदास शिल्लक यांची डोक्याची कवटी फुटून मानेच्या शिरा तुटल्या आहेत. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपीने स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. खुनाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी हजर झाले. त्यांनी मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवला आहे. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले असून पुढील तपास केज पोलीस करत आहेत. महाराष्ट्र टुडे प्रतिनिधी तात्या गवळी, केज.